ऐकतो व्यवहारामध्ये पंचकर्म पॅकेज.
हो.
हॉटेलला गेले तुम्ही, 5-स्टार हॉटेलला वगैरे गेले, तिथे लिहिलं असतं पंचकर्म पॅकेज. अरे हे काय पॅकेज आहे का? हे काय फूड इंडस्ट्री आहे का? पॅकेज असूच शकत नाही.
बरोबर.
एकाच व्यक्तीची 5 कर्म एकाच वेळी होऊ शकत नाही, त्यांनी फायदा नाही होणार आहे, नुकसान होणार आहे.
बरोबर.
कोणत्या व्यक्तीसाठी प्रकृतीनिहाय कोणतं पंचकर्म करायला पाहिजे हा त्यातला जो तज्ज्ञ आहे तो ठरवणार आहे. त्यामुळे माझं श्रोत्यांना जाहीर आवाहन आहे की तुम्हाला Ayurved जर अनुभवायचा असेल, आयुर्वेदामध्ये किती क्विक रिझल्ट मिळतात हे जर करायचं असेल तर तज्ज्ञांकडे जा, तज्ज्ञांकडनं पंचकर्म करून घ्या.
बरोबर.
आज वंध्यत्व, लैंगिक समस्या, डिप्रेशन वगैरे ह्या जटिल समस्या आहेत सर, आणि याच्यावर जर तुम्ही वरवर औषध पाणी करणार असाल तर कसा उपयोग होईल?
बरोबर.
जर तुम्हाला बेंड आलेलं आहे, ॲप्सिस झालेलं आहे, तर ते ॲप्सिस तुम्ही जिरोताल का फोडताल? फोडणार ना.
अर्थातच.
आपण त्याला पिकवणार, निचरा करणार, आणि ज्यावेळेस त्यातनं पू निघून जाणार आहे त्यावेळेसच तुम्हाला बरं वाटणार आहे.
बरोबर. बरोबर आहे.
तसं हे जे खोलवर गेलेले दोष आहेत हे काढण्याची क्षमता फक्त पंचकर्मांमध्ये. पंचकर्म हे जी ऑथेंटिक लोक काम करतात त्यांनाच माहिती असतात. म्हणून जी भोंदू लोक आहेत ती तुम्हाला पंचकर्मांविषयी मार्गदर्शन करतात, ती औषधांविषयी मार्गदर्शन करतात.
बरोबर.
आणि म्हणून पंचकर्मात
आणि दुर्दैवाने भोंदू लोकांची संख्या वाढते आहे.
खूप वाढतीये, क्वॅक खूप वाढतायत. म्हणजे आयुर्वेदाला अच्छे दिन आहेत, अच्छे सगळं म्हणतोय, ह्या अच्छ्या दिनचा जास्त फायदा ही लोक करून घेत आहेत.
बरोबर. हो. हीच लोकं घेत आहेत. बरोबर.
आणि मला वाटतं याला नागरिक जबाबदार आहेत.
हो, हो.
तुम्ही 4 ठिकाणी, तुम्हाला एक मोबाईल घ्यायचा तर 10 ठिकाणी चौकशी करता, सॅमसंग घेऊ का ॲपल घेऊ. जर तुम्हाला एखादा तुमचा आजार ट्रीट करायचा आहे तर तुम्हाला शोधता येत नाही की मी ज्या डॉक्टरकडे चाललोय तो डॉक्टर खरा आहे का, त्याची डिग्री आहे का, काउन्सिलकडे त्याचं रजिस्ट्रेशन आहे का, हे बघायला पाहिजे ना.
बरोबर. अगदी.
ही लोकांची चूक आहे. म्हणजे समाजामध्ये भोंदूगिरी वाढते, याला भोंदू जबाबदार नाही, नागरिक जबाबदार आहे.